आवाज कसमादेचा. सटाणा शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या यशवंत नगर परिसरातून चोरीला गेलेले एटीएम अखेर साक्री परिसरात सापडले असून मात्र एटीएम मधील लाखो रुपयांची रोकड गायब असल्याचं उघड झालं आहे. यशवंतनगर परिसरात असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएमवर अज्ञात चोरट्यांनी डल्ला मारत संपूर्ण एटीएमच पळवून नेल्याची घटना घडली होती. ही चोरी रात्री सुमारे तीन वाजेच्या सुमारास झाल्याची प्राथमिक माहिती आहे. चोरीनंतर हे एटीएम साक्री परिसरात टाकून दिलेल्या अवस्थेत आढळून आलं. मात्र एटीएम उघडण्यात आल्याचे स्पष्ट झाले असून त्यामध्ये लाखो रुपयांची रोकड चोरट्यांनी लंपास केली आहे. घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण तसेच इतर पुराव्यांच्या आधारे तपास सुरू आहे. या घटनेमुळे सटाणा शहरासह परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांकडून लवकरच आरोपींचा छडा लावला जाईल असा विश्वास व्यक्त केला जातोय.